भाजपवर सातत्याने ही सुद्धा टीका होते की भाजप हे पोळीचं राजकारण करतं आणि आता जे उमेदवार आहेत नाथसिंह देशमुख हे सुद्धा पूर्वाश्रमीचे काँग्रेसमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते आणि त्याद्वारा सुद्धा आरोप केले जातात. याकडे कसं पाहता, म्हणजे यावर काय उत्तर आहे?
भारतीय
अशा निवडणुका सुरू आहेत, जिल्हा परिषदेमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत भाजपचे राजेश सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, कारसा या गावामध्ये तुमची सभा झाली, सभेला प्रतिसाद कसा होता आणि काय सांगाल?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. नुसतं कारसा गावातच नाही तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्यात लातूर ग्रामीणमध्ये एक परिवर्तन जे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत झालं, आदरणीय रमेश आप्पा कराड यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा आमदार इथं निवडून आला. राज्यामध्ये यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदींचं सरकार आहे. या सर्व यशस्वी सरकारांच्या माध्यमातून ज्या ग्रामीण भागासाठी योजना, सर्वसामान्य माणसासाठी ज्या योजना आहेत त्या योजना ज्या राबवल्या जात आहेत त्याच्यामुळे जनता अतिशय खुश आहे. थोडेफार रस्त्याचे वगैरे प्रश्न आहेत पण ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे सोडवू असा विश्वास आम्ही जनतेला देतोय. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगला उत्साह आणि भारतीय जनता पार्टीच्या बाजूने परत एकदा कौल देण्याची लोकांची मानसिकता आहे.
सर, जसं आता तुम्ही बैठकीमध्ये म्हणलात की सातत्यानं काँग्रेसकडून विकास खुंटला, विकास खुंटला असा एक प्रचार सुरू आहे, जो एक नरेटिव्ह सेट केला जातो, तर त्याबद्दल काय वाटतं?
मागच्या 50 वर्षापासून एक टर्ममधली 95 ते 99 सोडली तर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व काँग्रेस करतं. 2009ला लातूर ग्रामीण मतदारसंघ स्थापन झाला. 2009 ते 2024 याच्या दरम्यान इथं आमदार काँग्रेसचा आहे. 9 ते 14 वैजनाथदादा शिंदे असतील, त्याच्यानंतर त्र्यंबकनाना भिसे असतील आणि आता 19 ते 24 इथले महासम्राट राजपुत्र धीरज भैया देशमुख साहेब असतील. मग तुम्ही 5 वर्षात काय केलं, मागच्या 15 वर्षात काय केलं, त्याचं उत्तर तर द्यायला पाहिजे ना. एक वर्ष झालं विधानसभेची निवडणूक होऊन, त्यातले 4 महिने आचारसंहितेमध्ये गेले, 4 महिने पावसाळ्यामध्ये गेले. यावर्षी प्रचंड असा स्वरूपात पाऊस पडला. आमचा ग्रामीण भाग हा काळ्या मातीचा भाग आहे, रस्त्यांची अवस्था त्याच्यामुळे थोडीशी खराब झाली. पण असा कुठला विकास खुंटला आहे हे त्यांनी आम्हाला सांगावं. गावागावामध्ये विकास निधी पोहोचवला जातोय. गावातले जे अंतर्गत रस्ते असतील, गावातले काही मंदिरं असतील, काही समाज मंदिरं असतील, याला निधी दिला जातोय. याच्या व्यतिरिक्त ज्या योजना सर्वसामान्यांसाठी राबवल्या जातात त्या वेळच्या वेळेत सर्वसामान्य माणसांच्या खात्यावर पोहोचवल्या जात आहेत, त्याचा लाभ मिळतोय. मग असा विकास कोणता खुंटला? विकास यांचा खुंटला. हे जे कुटुंब म्हणून यांना इथं सत्ता गाजवायची, त्यांचा विकास खुंटला. त्यांना त्यांना कमीपणा वाटायला लागला की आम्ही एवढे सम्राट, आम्ही एवढे पैसेवाले आणि आमचा कसा अपमान झाला. बाकी विकास कोणाचा खुंटलेला नाही. त्यांचा आणि त्यांचे बगल बच्चे जे नुसते गुत्तेदारी करायचे, बोगस कामं करायचे, त्यांचा विकास खुंटला.
सर, भाजपवर सातत्याने ही सुद्धा टीका होते की भाजप हे पोळीचं राजकारण करतं आणि आता जे उमेदवार आहेत नाथसिंह देशमुख हे सुद्धा पूर्वाश्रमीचे काँग्रेसमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते आणि त्याद्वारा सुद्धा आरोप केले जातात. याकडे कसं पाहता, म्हणजे यावर काय उत्तर आहे?
भारतीय जनता पार्टी किंवा या देशातला कोणताही पक्ष करत असतो.
आणि विस्ताराच्या नीतीमध्ये आदरणीय आमचे नाथसिंग मालक देशमुख, जर तुम्ही या परिसरात कोणाला विचारलं किंवा लातूर तालुक्यात विचारलं तर त्या माणसाचा एक चेहरा हा अतिशय सर्वसामान्य माणसांमध्ये राहणारा एक चांगला माणूस म्हणून त्यांचा ओळख आहे. अशा माणसावर मागच्या 20 वर्षापासनं 25 वर्षापासनं त्यांनी नितांत असं प्रेम केलं स्वतः त्या काँग्रेसच्या प्रमुख घरावर, पण त्यांना कुठल्याही प्रकारे कुठलीही संधी न देता प्रत्येक वेळा डावलत ते आले आणि त्यांचा अपमान कसा करता येईल असं त्यांनी पाहिलं. त्यातनं त्यांना आमचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, देवेंद्र सरकार आहे आणि आमचा स्वभाव काही त्यांना आवडला, त्यातनं मग आम्ही एकत्रित येऊन या तालुक्यासाठी अजून काय चांगलं करता येईल याच्यासाठी ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि भविष्यामध्ये मला असं निश्चितपणे वाटतं की त्यांच्यासारखी माणसं भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितपणे येतील आणि येत राहणार आणि त्याचा फायदा सर्वसामान्य माणसांना कसा करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
तर आपण पाहू शकता की पक्ष बघून नाही तर विकास करणारा उमेदवार कोणता आहे आणि विकासाची विचारधारा ज्या व्यक्तीकडे आहे तर त्या व्यक्तीला भाजप पक्षाने स्वीकारलेलं आहे आणि कोणताही पक्ष हा त्या पक्षाचा विस्तार करत असतो, त्यामध्ये कुठलंही दुमत नाही, अशा प्रकारची भावना या ठिकाणी राजेश सर यांनी मांडलेली आहे. धन्यवाद.